नमस्कार, मी ज्योती पाटील. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एक अशी रेसिपी बघणार आहोत ती तर हाय प्रोटीन आहे आणि लो कॅलरीज सुद्धा आहे. अशी रेसिपी आज आपण बघणार आहोत. महाराष्ट्रातल्या मराठी खाद्यसंस्कृतीचा एक चविष्ट पदार्थ म्हणजेच एसर. अगदीच घरात भाजीला काही नाही तर याच एसरची आपण आमटी करतो. भाजीचा किंवा नॉनव्हेजचा रस्सा दाट करण्यासाठी सुद्धा याचा आपण आवर्जून वापर करतो. थंडीच्या दिवसात सर्दी खोकलासाठी झणझणीत एसरचं सूप करून पितात. लगेचच सूप पिल्यामुळे आराम मिळतो. गोळ्याची आमटी, पाटवडी रस्सा असो किंवा वांग्याची भाजी असो, स्पेशल हा आपण नॉनव्हेजच्या भाजीमध्ये ग्रेव्ही वाढवण्यासाठी किंवा भाजीला दाटसरपणा येण्यासाठी याचा आवर्जून वापर केला जातो. एसर वापरल्यामुळे भाजीला दाटसर ग्रेव्ही बनते, शिवाय चटकदार आणि चविष्ट सुद्धा तेवढीच लागते. शिवाय एकदा का आपण हे प्रीमिक्स बनवलं तर सहा महिने अगदी खराब होत नाही. यासाठी आपण कोणत्या महत्त्वाच्या टिप्स यामध्ये सांगितल्या आहेत त्या नक्की तुम्हाला फॉलो कराव्या लागतात. अगदीच खराब होणार नाही किंवा मग त्याचा वास येणार नाही, त्याच्यासाठी आपल्याला काय महत्त्वाच्या टिप्स आहेत त्या नक्की आपल्याला फॉलो कराव्या लागतील. आता इथं आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे, अगदी मोजकं साहित्य आहे, अगदी घरात असणारं अवेलेबल साहित्य आहे. त्याच्यासाठी इथं आपण काय काय वापरलं आहे ते दाखवते तुम्हाला. सगळ्यात पहिले आपण बाजरी घेतलेली आहे. यामध्ये बाजरीचं प्रमाण जे आहे ते दुप्पट असतं. आपण जे काही साहित्य वापरलेलं आहे एकदम घरच्या घरी आहे. धने आहेत, जिरे आहेत, खडे मसाले सुद्धा याच्यामध्ये आपण वापर केलेला आहे. डिटेल त्याचं प्रमाण जे आहे ते मी स्क्रीनवरती मेन्शन केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला प्रमाण अगदी अचूक वापरायचं आहे, कुठेही कमी किंवा अधिक वापरायचं नाहीये. या प्रमाणामध्ये खूप छान आणि चवदार चविष्ट असा आपला ग्रेव्ही मसाला ड्राय प्रीमिक्स तयार होतं. अगदी पाच ते सहा महिने कसलंही खराब होत नाही. आता भाजायचे कशा पद्धतीने, भाजत असताना कोणती काळजी घ्यायची ते सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे. इथे दोन वाट्या मी बाजरी घेतलेली आहे. कोणतीही एक वाटी सेट करायची आहे. नॉर्मल आपली जी घरात वाटी वापरली जाते त्याच वाटीने मी दोन वाट्या बाजरी घेतलेली आहे. प्रमाण अगदी बरोबर आहे, कुठेही कमी अधिक घ्यायचं नाहीये, कारण आपलं प्रीमिक्स जे आहे एसरचं खराब होऊ शकतो. त्यासाठी इथे मी बाजरी घेतलेली आहे दोन वाट्या. व्यवस्थित असं मीडियम गॅसवरती आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. कुठेही गॅस आपल्याला फुल करायचा नाहीये, कारण वरचा जो आवरण आहे त्याचं ते सुद्धा जास्त भाजलं जाईल आणि आतलं जे आवरण आहे ते कच्चं राहिलं जाईल. त्याच्यासाठी मीडियम गॅसवरती आपल्याला सावकाश असं भाजून घ्यायचं आहे, सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून तळाशी चिटकणार नाहीये. बघू शकता त्याच्या जे काही बाजरी आहे फुटायला सुरुवात झालेली आहे आणि आतपर्यंत आपली बाजरी भाजली गेलेली आहे. चला आता हे काढून घेऊया. बाकीचे सुद्धा जिन्नस आपण याच पद्धतीने एक एक करून भाजून घेणार आहोत.
पाहू शकता खूप छान असं याला सुगंध पण येत आहे आणि वरती त्याची जी बाजरी आहे फुटलेली सुद्धा आहे. त्याच वाटीने एक वाटी आपण इथे घेतलेली आहे हरभरा डाळ. साधी नॉर्मल वाटी आपल्याला सेट करायची आहे. ना डाळ सुद्धा आपल्याला व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. या पद्धतीने सावकाश भाजायचे, कारण आतपर्यंत आपली जी भाजणी आहे व्यवस्थित भाजली जायला हवी, कच्ची कुठेही राहायला नको. एक तर डार्क पण करायची नाही आणि एकदम मध्यम सुद्धा ठेवायची नाही. त्याच वाटीने एक वाटी आपण तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ रेशनचा घेतलेला आहे. तुम्हाला जर आवडीनुसार चांगला वापरायचा असेल अगदी वासाचा सुद्धा यामध्ये तुम्ही वापर करू शकता, त्याने सुद्धा याचा चव आणि टेक्स्चर छान येईल. इथं धणे घेतलेले आहेत एक वाटी. धण्याचं प्रमाण तुम्ही अधिक वाढवलं तरीही चालेल, पण इतर प्रमाण कोणतंही वाढवायचं नाहीये. धणे सुद्धा सावकाश असे भाजून घेतलेले आहेत. कुठेही आपल्याला भाजत असताना गॅसची स्पीड जी आहे ते फुल करायची नाहीये. इथं अर्धी वाटी आपण पोहे वापरलेले आहेत. पोहे सुद्धा आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. पोह्यांना काय होतं, दाटसरपणा येतो आणि ग्रेव्ही जी आहे ती खूप छान लागते. अशा पद्धतीने हे आपलं भाजणी जे आहे ते भाजून घ्यायचे आहे एक एक करून. गव्हाचं प्रमाण जे आहे ते जास्त वापरायचं नाहीये, कारण गव्हाच्या प्रमाणात जर आपण वापरलं जास्त तर जो आपला मसाला आहे ते चिकट होऊ शकतो. तर इथे आपण गहू सुद्धा सावकाश असे फुटेपर्यंत भाजून घेतलेले आहेत. या पद्धतीने आपण आता जे काही खडे मसाले घेतलेले आहेत ते भाजून घेऊया. इथं जिरे घेतलेले आहेत ते मी पाच ते सहा चमचे, काळे मिरे आणि लवंग घेतलेले आहेत दहा ते बारा आसपास, दालचिनीचे तीन तुकडे आणि तेजपान. जर तुमच्याकडे चक्री फूल, शहाजिरे, हिरवी विलायची, हळकुंड या पद्धतीने अनेक ही काही खडे मसाले याच्यामध्ये तुम्हाला टाकायचं असेल तर त्याचा सुद्धा आपण समावेश करू शकतो. हळकुंड जर नसेल वापरायचं तर तुम्ही हळदी पावडर सुद्धा वापरू शकता. शहाजिरे असतील तर नक्की याच्यामध्ये ॲड करा, त्याचा सुद्धा फ्लेवर खूप छान येतो. मीठ याच्यामध्ये आवर्जून टाकायचं आहे. सर्व साहित्य आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. जर मिक्सर तुमचं चांगल्या क्वालिटीचा असेल तर मिक्सरवर वाटून घेऊ शकता, नसेल तर तुम्ही गिरणीवर सहज वाटून घेता येतं. अशा पद्धतीने हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. नंतर आपण गिरणीवरच वाटून आणणार आहोत. पाहू शकतो इथे वाटून आणलेलं जे प्रीमिक्स आहे त्याला कलर खूप सुरेख आलेला आहे आणि तसाच त्याचा फ्लेवर जो आहे त्याचा सुगंध सुद्धा खूप सुंदर येत आहे. कारण याच्यामध्ये आपण जे काही खडे मसाले टाकलेले आहेत त्याच्यामुळे याचा श्वास आणि सुगंध एकदम टेस्टी तर झालेला असणारच आणि सुगंध सुद्धा अप्रतिम येत आहे. जर तुम्हाला अशाच पद्धतीने जर आपल्या माहितीपूर्ण व्हिडिओ बघायचे असतील तुम्ही नवीन असाल चॅनलवर नक्की सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि भरपूर असे माहितीपूर्ण आपले व्हिडिओ असतात, त्यातनं नक्कीच तुम्हाला काही ना काही शिकायला मिळत असतं. तर अशा पद्धतीने हे प्रीमिक्स आपण ड्राय प्रीमिक्स आहे हे सहा महिने अगदीच आरामात स्टोअर करून ठेवू शकतो. नक्कीच हे खराब नाही होणार. खराब न होण्यासाठी आपण याच्यामध्ये काही सिक्रेट टिप्स वापरल्या आहेत त्या नक्की तुम्हाला वापरायच्या आहेत, तरच आपला हा ड्राय प्रीमिक्स जे आहे ते अगदी बरेच दिवस आपला टिकून राहणार आहे. अशा पद्धतीने भरपूर असे व्हिडिओ आहेत, इतरांनाही शेअर करा फॅमिली ग्रुपमध्ये, म्हणजे त्यांना पण त्याचा उपयोग होईल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत पूर्ण व्हिडिओ पाहिल्या.